राज्य वार्ता आवाज जनसामान्याचा मुक्ताई नगर येथे अवजड वाहतुकीमुळे नागरिक त्रस्त पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह मुक्ताई नगर शहर अवजड वाहतुकीचा पुन्हा एकदा ऐकण्यात आला आहे अनेकदा विरोध घेऊनही पोलीस प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले चित्र आहे विशेषतः एकादशी असून मुक्ताई हजारो वारकरी जमा झाले असतानाही मुख्य रस्त्यावर वाहतूक नियंत्रणासाठी एकही पोलीस कर्मचारी किंवा अधिकारी उपस्थित नसल्याने नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे रोजच्या अवजड वाहतुकीमुळे मुक्ताई नगरकरांना त्रास सहन करावा लागतो त्यातच एकादशी आणि बाजाराचा दिवस असल्याने शहरात मोठी गर्दी असतानाही अवजड वाहनांची वर्दळ नेहमीप्रमाणे सुरू आहे सामान्यतः एकादशी बाजारपेठेचा दिवस किंवा इतर कोणताही मोठा कार्यक्रम शहरात असल्यास महामार्गावर मोठा बंदोबस्त तैनात असतो मात्र आज अशी कोणतीही व्यवस्था दिसून आली नाही या अनियंत्रित वाहतुकीमुळे वारकऱ्यांसह स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे एखादा मोठा अपघात झाल्यावरच प्रशासनाला जाग येणार आहे का असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहे पोलीस प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करावी अशी मागणी मुक्तेनगर मधील नागरिकांनी केली के आहे स्वराज्यवासाठी किरण पाटील मुक्तानगर जळगाव